सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. आज मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार आहेत. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. अनेक लोक प्रॉब्लेममध्ये आहेत, अनेक लोक त्रासलेले आहेत आणि काही लोक बाबा, बगड बंगाली बाबा अशा लोकांकडे जाऊन काही छोट्या मोठ्या गोष्टी करत असतात, त्याच्यामुळं मग प्रॉब्लेममध्ये येत राहतात. माझं तर एक मत आहे, अशा फालतू बाबांकडे जाऊ नका, म्हणजे तुमचे प्रश्न उभे राहणार नाही आणि तुम्हाला त्रास होणार नाही. तरी मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो. लोकांचे बरेच प्रश्न येत राहतात, मलाही वेळ मिळत नाही, तरी मी तुमच्यासाठी येऊन आज वेळ काढून तुमचे प्रश्नांचे उत्तर देणार आहे. बघा, ऋषिराज म्हणून एका व्यक्तीचा प्रश्न आहे, सर मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे, मला वाचवा. आता नक्की काय प्रॉब्लेममध्ये आहे आणि कसं वाचवायचं हेच मला समजत नाही. प्रश्न बरोबर मांडलेला नाही आहे. फक्त मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे. प्रॉब्लेम अनेक असू शकतात. मग प्रॉब्लेम व्यवस्थित जर मांडला असता त्याचं उत्तर व्यवस्थित देता आलं असतं. तरीही मी तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही नवनाथ भक्तिसारचे 5 पारायणं करा, एक आठवडा अंतर ठेवून, म्हणजे 9 दिवसाचं एक पारायण असतं. 10व्या दिवशी थोडासा गोड नैवेद्य दाखवायचा, उद्यापन करायचं, एक आठवडा गॅप ठेवायचा, परत बसायचं. अशा पद्धतीने 5 पारायण नवनाथांचे करा, त्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर निघाल. आणि रोज सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा तास Shri Swami Samarth नामस्मरण करा, ते पण मोठ्याने उच्चार करून, टाळ्यांच्या गजरामध्ये, म्हणजे ती ऊर्जा निर्माण होते, ती चेतना निर्माण होते शरीरामध्ये आणि आपली इडापिडा अशीच निघून जाते नामाने. एवढी स्वामी समर्थांच्या नामात ताकद आहे. तसंच सकाळी 15 मिनटं, संध्याकाळी 15 मिनटं ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष हे नामस्मरण करून, ते पण मोठ्याने उच्चार करून, अशा पद्धतीने नामस्मरण करा. तुम्ही 100% प्रॉब्लेमच्या बाहेर निघाल. तुम्हाला व्यवस्थित रस्ता दिसेल. जे वेडेवाकडे वळण आहे तर सरळ रस्ता दिसेल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, मानसिक, आत्मिक समाधान येईल. असो, काय हरकत नाही. दुसरा प्रश्न असा आहे, बाळासाहेब म्हणून नाव आहे, त्यांचा प्रश्न असा आहे, भानामतीवर काय उपाय आहे? <clears throat> आता बघा, भानामती अनेक प्रकारचे नावं असतात तंत्रामध्ये. ते भानामती म्हणजे काय एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, एवढं मोठं काय एवढं नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून एवढं घाबरू नका तुम्ही. जर तुमच्या घरामध्ये कोणावर जर भानामती झाली असेल त्याने चिंता करायची गरज नाही. जर भानामती झाली असेल, तुमच्यापासून जर अक्कलकोट जवळ असेल तर अक्कलकोटच्या 7 पौर्णिमा करायच्या. काय करायच्या? 7 पौर्णिमा करायच्या. तिथं आरती अटेंड करायची. आरतीच्या आधीच 10 मिनटं जायचं, तिथं आरती अटेंड करायची आणि ज्यावेळी आरतीला सुरुवात होईल त्यावेळी तुमच्या मनातली इच्छा तिथं व्यक्त करायची. ज्या व्यक्तीवर भानामती केली आहे त्याला ती व्यक्त करायला लावायची. ती भानामती आपोआप निघून जाते. आणि जिथे औदुंबराचं स्थान आहे, म्हणजे उंबर असं म्हटलं गेलेलं आहे, ज्या ठिकाणी ज्या औदुंबराला 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत, ज्याची मुंज झालेली आहे, त्याचे रोज पूजा अर्चना होते, अशा औदुंबराला दर गुरुवारी आणि पौर्णिमा ह्या दिवशी 108 प्रदक्षिणा मारायच्या आणि त्या प्रदक्षिणामध्ये नामस्मरण करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर अशा पद्धतीने नामस्मरण केलं तरी भानामती निघून जाते. एकदम शॉर्टकट उपाय, थोडक्यात आणि पण पॉवरफुल. काय तंत्रमंत्र करायची गरज लागणार नाही. हे 100% प्रचिती येईल तुम्हाला. करून बघा तर तुम्हाला अनुभव येईल, तसा अनुभव येणार नाही. करून बघा. असो, तिसरा प्रश्न असा आहे, एका स्त्रीचा प्रश्न आहे, महिलेचा. आईच्या हाताचा प्रॉब्लेम आहे व मिस्टरांच्या पोटाचा प्रॉब्लेम आहे, उपाय सांगा. म्हणजे त्यांनी अनेक डॉक्टर केले, त्यांचं म्हणणं काय, कोणी काय करणी केली काय याच्यावरती, असा त्यांचा प्रश्न आहे. बघा, असं नसतं. याला मानवदेह असं म्हटलं गेलेलं आहे, नाशवंत देह असं म्हटलं गेलेलं आहे. हे तुटणार फुटणार परत जॉईंट होणार. तुम्ही आम्ही काय अमर आहोत का? नाही. प्रत्येकाची वेळ काळ ठरलेली असते. काय ना काय शरीर पंक्चर होत राहतं, त्याच्यामुळे त्याला डॉक्टर हाच एक उपाय असतो. आलं लक्षामध्ये? थोडा वेळ लागतो, रिपेअर व्हायला वेळ लागतो. काही असू दे, निर्जीव वस्तू असू दे, सजीव वस्तू असू दे, वेळ लागतो पण फरक जाणवतो. त्यासाठी योग्य तो डॉक्टर करा. जर ॲलोपॅथिक डॉक्टरने फरक पडत नसेल तर होमिओपॅथिक करा, आयुर्वेदिक करा, पण करा, त्याच्यातनं तुम्हाला फरक जाणवेल. आणि त्याच पद्धतीने जिथं औदुंबर असेल तरी अध्यात्म मार्गाचा एक उपाय सांगतो. औदुंबराच्या ठिकाणी जायचं, 108 प्रदक्षिणा मारायच्या गुरुवारच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अशा पद्धतीने तुमची प्रार्थना करून मनातली, आणि तिथे कुठे मठ असेल स्वामींचा, समोरच मठ असतो, मठात प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि औदुंबराला 108 प्रदक्षिणा मारायच्या, तर त्या गोष्टी सॉल्व्ह होतात. आलं लक्षामध्ये? पण डॉक्टर दाखवा. चौथा प्रश्न असा आहे, ज्योती नावाची एक महिला आहे, तिने प्रश्न केलेला आहे, शिव कवच वाचले तर चालेल का? असं काही नाही आहे, बिंदास वाचू शकता. देवाचीच भक्ती करताय तुम्ही, वेगळं काय नाही. शिव आणि स्वामी याच्यात काय, हर आणि हरी एकच वेलांटीचा फरक आहे, म्हणून चिंता करायची काही गरज नाही आहे. शिव कवच वाचा, तुमचं रक्षण होईल, तुमच्या अंगावरती कुठली तंत्रबाधा चालणार नाही. कारण ते भूतनाथ असं म्हटलं गेलेलं आहे, देवांचा देव महादेव म्हटलं गेलेलं आहे, राजांचा राजा, योगियांचा योगी महादेव असं म्हटलं गेलेलं आहे. तो अनंत, त्याचा अंत नाही आहे. जर तुम्ही ती सेवा केली तरी चालेल, असं काही नाही, बिंदास करा, चालून जाईल. असो, विनायक नावाचा एक व्यक्ती आहे, त्याने प्रश्न केलेला आहे, दारू सोडवण्यासाठी व्हिडिओ बनवा. आता बघा, या बेवड्यांसाठी व्हिडिओ बनवायचं म्हणजे लय डोक्याला ताप आहे. हे तळीराम येत ना, कधी सुधारणार नाही. आणि हा तुमचा भ्रम आहे, बेवड्याची दारू कुठला बाबा सोडवेल म्हणून. पहिलं हे मनातला हा भ्रम काढून टाका तुम्ही. कुठलाच बाबा, कुठलाच देव, कुठलाच भगत कोणी कोणाची दारू सोडू शकत नाही. हा मनाचा खेळ आहे. एखाद्याला जर मजाच मारायची आहे आणि तुम्ही नुसते बाबाकडे घेऊन जाताय आणि तो तुमची मजा बघतोय, जाऊ दे हे येडेत, या वेड्यांना काय कळतंय, मी तर बाबाकडे जाईल बसेल, हो हो करेल आणि 4 दिवस दारू सोडेल आणि परत 5व्या दिवशी दारू पिल. ही अशी अवस्था आहे बेवड्यांची. हा पहिला डोक्यातनं भ्रम काढा. ह्या बेवड्यांना, बेवडे जे आहेत ना, पहिले त्यांना घराच्या बाहेर काढा. यांना भाकर खायला देऊ नका, अन्न पाणी देऊ नका, हे तसे लायकीत येणार नाही. जोपर्यंत यांना कुल्यावरती 2 फटके देत नाहीत ना चापकाचे, तोपर्यंत सुधारणार नाही. लिंबा झाडाला बांधा आणि 2 फटके द्या चांगले, म्हणजे सुधारतील. म्हणजे लोकांना पण त्रास नाही आणि तुम्हाला पण त्रास नाही. ह्या बेवड्यांना काहीही करू शकत नाही, लक्षात ठेवा. काही लोक किती लांब लांब 2-2 हजार किलोमीटर, हजार हजार किलोमीटर लांब जातात दारू सोडवायला. बघा, दारू सोडवायला तुमचे 8-8 आणि 10-10 हजार रुपये जायलाच लागतात. मला सांगा, तुमच्या खिशातले पैसे गेले का बाबाचा फायदा झाला हे तुम्ही बघायचं. या गोष्टींना महत्त्व नका देऊ. या अशा तळीरामांना आहे ना, लायकीत आणणं लय महत्त्वाचं आहे. बाकी बघा, कुठली महिला दारू पिते का? ठीक आहे, आताच्या मॉडेल महिला पेत असतील, पण 100तनं 90% तरी महिला काही दारू, त्यांच्या मनावर किती ताबा आहे याचा विचार केला का तुम्ही? त्यांना वाटत नाही का बाबा यार यांच्यासारखं आम्ही वागावं? आपल्या मनावर जर ताबा असेल तर या गोष्टी होत नाहीत. यांच्या संगती चांगल्या नाही, वाईट संगती, यांचा इगो लय मोठा असतो बेवड्यांचा. थोडं काय बोललं का लगेच गेला तेरे नाम व्हायला, लगेच दारू पिऊन येतो. हे असे नाटकी असतात, लबाड असतात. अशांना अन्न पाणी द्यायचं नाही आणि जास्त पतिदेव पण मानायची गरज नाही. याला घराच्या दारातच घ्यायचं नाही, डायरेक्ट बाहेर काढायचं. अन्न पाणीच बंद, डायरेक्ट बंद. जा तुला किती कोण दारू पण कोण किती पाजते आणि कोण बरोबर लायकीत येतात. जा उपाशी मरल ना त्यावेळेस लायकीत येईल. पण सगळ्या घरच्यांनी, आई बाप बायको पोरं सगळ्यांनी तसं अशांची असंच वागायचं.
तोपर्यंत या लोकांची दारू सुटणार नाही. काय कुठं केंद्रात टाकतात, कोण कुठं टाकते. अहो त्या केंद्राच्या बाहेर आल्यावर वर्षभर दारू पित नाही, वर्षानंतर परत चालू होते दारू. किती बघितलेत असे लबाड मी. हे बेवडे ते बेवडे, यांच्या नादी लागला तोही व्यक्ती मूर्ख होतो. मूर्खाच्या नादी लागला माणूस मूर्खच होतो. त्यापेक्षा ह्यांना लायकीत आणणं खूप गरजेचं आहे. ते तुम्ही घरचेच आणू शकता, त्याला बाबा भगत नाही आणू शकत. असू दे. पुढचा प्रश्न आहे, सहावा प्रश्न असा आहे, रोहिणी नावाची महिला आहे, मुलगा 19 वर्षाचा आहे, बोलताना अडखळतो, अनोळखी लोकांबरोबर बोलताना घाबरतो, आत्मविश्वास वाढवावा आणि मार्गदर्शन करावं. बघा, जर माझ्यासमोर असला असता तर त्याचं नक्की आत्मबल वाढवलं असतं, पण आता व्हिडिओमध्ये थोडक्यात बोलावं लागतं. कसं आहे माहिती आहे का, काही मुलं लहानपणापासूनच घाबरट असतात, जन्मताच. थोडं तरी भांड्याचा आवाज झाला तर डचकतो, थोडं काय झालं एखाद्याने दम दिला तरी इतका घाबरतो, थोडं तरी काय प्रॉब्लेम झाला तर खूप घाबरतो. हे लहानपणापासूनच त्याची वृत्ती तशी असते. मग ते त्यांना कसं आहे माहिती आहे का, योग्य मार्गदर्शन असलं आणि योग्य त्याला मानसतज्ञ डॉक्टर तुम्ही दाखवायला पाहिजे, त्याच्यातनं तोच त्याला बाहेर काढू शकतो. आलं लक्षामध्ये? तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जा, त्याचं आत्मबल तुम्ही स्वतः वाढवा. या अशा काही गोष्टी असतात. गुरुवारच्या दिवशी बघा, मी सकाळी 10 वाजता आपल्या मठामध्ये ॲड्रेस आपला यूट्यूब चॅनलवरती आहेच, तुम्ही पहा. इथे मठाकडे या सकाळी 10 वाजता गुरुवारच्या दिवशी, इतर वेळेस नाही, त्यावेळेस मी मार्गदर्शन करतो. त्यावेळेस काय ते योग्य ते मी सांगेल, पण असं मोबाईलवर सांगणं म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होईल. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे थोडक्यात जे आहे, काय घाबरायचं कारण नाही, काय होणार नाही. त्यापेक्षा मानसतज्ञ डॉक्टरकडे जा, त्याला त्याच्यावर उपचार करा. कोणी काय सांगाल त्याचं ऐकू नका. लोकं बोलतील अरे जाऊ नका, त्या गोळ्या चांगल्या नसतात, असं काही नाही आहे. जसं जसं माणसाची प्रगती होते, मेन कसं माहिती आहे का, सगळं या बुद्धीचा खेळ आहे. या ब्रह्मांडामध्ये अनेक ग्रह बसलेले आहेत, म्हणजे अनेक नसांचा गोंधळ आहे, अनेक विचार आहेत, अनेक काय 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 असतं. मग त्याला स्थिर आणण्यासाठी काही औषधं पण असतात, त्याचा उपचार करा. आणि कुठेतरी ध्यान साधना, योग साधना, कुठेतरी प्राणायाम, ह्या काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं आहे. आणि अशा मुलांना थोडंसं बाहेरची दुनिया दाखवायची, घेऊन जायचं, प्रॅक्टिकली काय गोष्टी दाखवायच्या असतात, आत्मबल वाढवायचं असतं. तुम्ही घरच्यांनी पण वाढवू शकता त्याचं. आणि काही एवढं घाबरायचं कारण नाही. हा आजार आहे पण तो जास्त काळ टिकत नाही, तो हळूहळू असा होतो, निघून जातो तो. त्याच्यामुळं हे नॉर्मल गोष्ट, एवढं टेन्शन घेऊ नका. बिंदास राहा, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला लावा, त्याला श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायला लावा. सकाळी 11 वेळा, संध्याकाळी 11 वेळा, 2 टाईम 11-11 टाईम सलग असं श्री स्वामी समर्थ तारक मंत्र त्याला म्हणायला लावायचं. सगळं काय छान होईल त्याचं. आणि डॉक्टर दाखवा. असो, आता हे जे मी तुम्हाला प्रश्न मांडले, हे 6 प्रश्न मांडले, याचं तुमच्या लक्षात तर आलंच असेल, पण जे मी सांगितलं हे मनावर बिंबवा आणि करा. बघा, हे अनेक काय अशा प्रकार असतात ह्या युगामध्ये कोणाला कोणाचं चांगलं पाहत नाही आणि अशी काय जळवृत्तीची लोकं आहेत. काय अहो लोकं आमच्यावर जळतात, तुमचं काय? हे जगच असं आहे, याला कलियुग असं म्हटलं गेलेलं आहे आणि ह्यालाच मनुष्यवृत्ती असं म्हटलं गेलेलं आहे. त्याला लोकांचं चांगलं झालेलं कधीच आवडत नाही, त्याला फक्त वाईटच. आता साधू संतांमध्ये पण लय जळवृत्ती चालते. तू पुढे जातो का मी पुढे जातो, तुला व्ह्यूज जास्त मिळतात का मला व्ह्यूज जास्त मिळतात, असे पागल डोक्याचे साधू संत आहेत काही. आलं लक्षामध्ये? साधू संत बोलताना यांना भोंदू असं म्हणायचं. असे लबाडपण आहेत. त्याला वाटतं मी लय मोठा पुढे होत चाललंय, मी लय व्हायरल होत चाललंय. एकदाच वर खाली लोक आपटतील ना मग कळेल. हे अशी पण नीची लोकं आहेत. मग अशा लोकांच्या नादी मी काय बघा, तुमचे व्ह्यू मिळायला आले आणि मला कोणी सबस्क्राईब करा माझी ही अपेक्षा पण नाही आहे. पण तुमच्यासाठी मी आलो आहे. लोकांनी याच्यातून बाहेर पडावं. जे भोंदू साधू आहेत हे लोकांना खूप चुत्या बनवतात, काय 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 मंत्रतंत्र इकडून तिकडून जुळतात आणि लोकांना फसवायचे धंदे करतात. काय नाही, सरळ सोपा भक्ती मार्ग आहे. कोणी काय तंत्र केलं असेल घाबरायचं कारण नाही आहे. एक इष्टदैवत तुमचा असा पकडा म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. मनापासून सेवा करा. हे आपले प्रारब्धाचे भोग असतात. प्रत्येक वेळेस तंत्रबाधच होते असं नाही. काय प्रारब्धाच्या भोगामुळे आपल्याला पुढची गती मिळत नाही, मार्ग पण मिळत नाही. तो अडकळून पायात पाय गुंतून खाली पडतच राहतो. नाही तर आत्तापर्यंत किती लोक पुढे गेले असते. अहो, ज्याचं संचित असतं ना त्याला काहीच करायची गरज लागत नाही, त्याला असेच मार्ग मिळून जातात. काय पूर्वपुण्य चांगलं असतं. मग तुम्ही आत्ताचं पुण्य चांगलं करा, चांगलं वागा, कोणाची निंदा करू नका, कोणाबद्दल वाईट चिंतू नका. तुम्ही तुमची कर्म करा, तुमचं काम करा, फळाची अपेक्षा धरू नका. कर्म केले तर फळ मिळतंच. कोण पुढे गेलं मग मला तसं करायला पाहिजे असा विचार करू नका. तुम्ही कसे पुढे जाल हाच विचार करा, कष्ट करा, प्रयत्न करा. प्रयत्नात ते परमेश्वर असतो. पुनरपी तुम्ही स्वतःहून स्वतः तुमची कर्म घडवू शकता. असं काही नाही तुम्ही काय चार पायाचे प्राणी नाही आहेत. तर तुम्हाला जर देवाने स्वतःचा देह दिला आहे, देवाने स्वतःची बुद्धी दिली आहे, त्याच्यात विवेक दिलेला आहे, क्रिया करण्यासाठी ताकद दिलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा ना. प्रयत्न केल्याशिवाय कसा तुम्हाला अनुभव येईल? एक घरात बसून काहीच होणार नाही. आता आपले लोकं काय करतात, नको मला हे काम होणार नाही, 12 तास काम आहे, 16 तास काम आहे, महाराज नोकरी लागत नाही. नोकऱ्या भरपूर आहे, ज्याला काम करायचं त्याला नोकऱ्या भरपूर आहे. पण आम्हाला घराच्या बाजूला कंपनी पाहिजे, आम्हाला सिक्युरिटी गार्ड काम करायचं नाही आहे, आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला बॅलेस्टरची नोकरी पाहिजे. त्याला शिक्षण पण तसंच असावं लागतं. एक आत्मपरीक्षा, प्रत्येक देव तुमचं काम करायला असं नाही, तुम्ही स्वतः प्रयत्न केल्याशिवाय तो तुम्हाला स्वतःचा अनुभव स्वतः तसा येणार नाही.
सगळ्या गोष्टी जवळ नाही भेटत आणि कष्ट केल्याशिवाय तुम्हाला फळही मिळणार नाही. आणि तुम्हाला वाटेल माझे 10वी शिक्षण आहे आणि मला डायरेक्ट लाख रुपये पगार, कोणी सांगितलं? 10,000 पण पगार मिळत नाही, आता नोकऱ्या पण मिळत नाही लोकांना. तर देवाचं नामस्मरण करा आणि प्रयत्न करा, कुठे ना कुठे कुठेतरी कसाही जॉब मिळो तो करा, काहीतरी धंदा करा, काही करा धंदा तुम्ही, पण करा, पोट भरा. असं नाही आहे मला हे जमत नाही ते जमत नाही, मला रात्री 8 वाजता सोडलं आणि 10 वाजता, लय कारणं असतात लोकांमध्ये. त्यापेक्षा कामं करा, कारणं नका सांगू. अशा पण काय गोष्टी असतात. असो, जे काय प्रश्नांची उत्तरं दिली मी, 6 प्रश्नांची उत्तरं दिली, तुमच्या लक्षात आलंच असेल. आता बाकी प्रश्नांची उत्तरं मी उद्या देईल, ते लक्षपूर्वक ऐकायचे. आणि Shri Swami Samarth महाराज यांचं चिंतन म्हणजे नामस्मरण करायचं आहे. म्हणून बोलायचं काय, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, हे नामस्मरण. या नामात एवढी ताकद आहे ना, अहो काय काही होऊ शकतं, अशक्य शक्य करतील हे माझे स्वामी. किती लोकांना प्रचिती अनुभव आहे, तुम्हाला पण येईल, करून तर बघा. माझ्या देवाचे चरण तर धरा तुम्ही, स्वामी महाराजांचे चरण तर धरा, बघा काय स्वामी महाराज करतात तुमच्या जीवनामध्ये. अहो काही करतील, त्यांच्यासाठी काही गोष्ट अशक्य नाही आहे. पण आमचा विश्वास डगमगतो, आम्ही आज हा बाबा उद्या तो भगत, तो बाबा काय सांगेल, हा बाबा काय सांगेल, सगळ्या भोंदूस आले, एकही धड नाही, बिंडोक. मी यांना अशीच भाषा वापरतो. अरे लोकांना फसवतात हो, गोरगरिबांना फसवतात, लबाड साले गोरगरिबांना फसवतात, हे पैशाची उकळ करतात आणि एवढे आणि लोकांना समजत नाही. ज्या ठिकाणी पैशाचा व्यवहार आला तिथं अध्यात्म नाही चालत बाबांना, आजही सावधान व्हा. मी तळमळीने तुम्हाला सांगतोय, जिथं पैसा आला तिथं अध्यात्म राहत नाही. ते त्यांच्या मनाची बोलतात ना, मनाचे विचार तुमच्यासमोर मांडतात, तुमचे हावभाव वाचतात, तुम्हाला चुत्या बनवतात, फसवतात आणि तुमच्याकडनं पैशाची उकळ करतात. आलं लक्षामध्ये? ह्या गोष्टींपासून लांब राहा आणि तुमच्या इष्टाची कुळाची सेवा करा आणि प्रयत्न करा, कष्ट करा, सगळं काय छान होतं. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.